पुण्यात विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी Raj Thakre पुण्यात आले होते. परंतु पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते वेळेवर हजर न राहिल्याने Raj Thakre प्रचंड संतापले. याच रागामुळे Raj Thakre तातडीने मुंबईच्या दिशेने रवाना झाले. यामुळे पुण्यातील मनसे नेत्यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुंबईला आल्यानंतर Raj Thakre याबाबत नेमका कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Raj Thakre आले तेव्हा पुण्यातील कार्यालयामध्ये कुणीच उपस्थित नव्हते. Raj Thakre येणार आहे हे माहिती असून देखील एकही पदाधिकारी उपस्थित नसल्याने Raj Thakre प्रचंड संतापले. दुपारी अडीचची बैठक होती, परंतु उशिरापर्यंत कोणीही हजर न झाल्याने Raj Thakre चांगलेच संतापले. त्यानंतर त्यांनी तडकाफडकी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर पुण्यातील मनसे संघटनेमध्ये गटबाजी असल्याचे स्पष्ट होत आहे. गटबाजीमुळे पुण्यातील संघटनेमध्ये प्रचंड वाद झाले. हे वाद राज ठाकरेपर्यंत देखील पोहोचले आहेत. त्यावर तोडगा न निघाल्यामुळे पक्षातील धुसफूस कायमची राहिल्याचे सांगितले जात आहे. Raj Thakre मुंबईला येऊन याबाबत खुलासा घेऊन कार्यवाही करणार आहे असं सांगितलं जात आहे. Raj Thakre याबाबत नेमकी कोणत्या प्रकारची कार्यवाही करतात हे स्पष्ट होईलच. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.